बांधकाम व्यवसाय हा एक धोकादायक व्यवसाय आहे. त्या व्यवसायामध्ये काम करणाऱ्या कामगारांना अपघात होऊन गंभीर प्रसंगाला सामोरे जावे लागते. प्रगत देशांच्यामध्ये सर्व सुरक्षा साधने देऊन त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं, परंतु आपण पाहतोय की <clears throat> महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरक्षा साधनाविना बांधकाम कामगार काम करीत असतात. खरं म्हणजे कायद्यानं बंधनकारक आहे. जो मालक सुरक्षा साधने कामगारांना देणार नाही त्यांना फौजदारी गुन्हासुद्धा त्यांच्यावर दाखल होऊ शकतो. परंतु किमान जाळ्या असत नाहीत, हेल्मेट देत नाहीत, कमरपट्टा नसतो, गमबूट नसतात आणि हे कामगार काम करत असतात. कामगारांच्या अपघाताबद्दल, निधनाबद्दल कायदेशीर एम्प्लॉईज वर्कमन्स कम्पेन्सेशन ॲक्ट आहे, परंतु त्या कायद्याचा लाभ मिळवणे असा प्रयत्न बिल्डर्सकडून, मालकांच्याकडून केला जातो आणि त्या परस्पर केसेस मिटवायचा प्रयत्न केला जातो. केस न घालतासुद्धा खूप कमी कामगारांना कायदेशीर जी रक्कम असते ते मिळत नाही. आज खरं म्हणजे बांधकामावर एखाद्या कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्यांना कायद्याप्रमाणे 20 लाखापेक्षा सुद्धा जास्त रक्कम द्यावी लागेल, पण अशा पद्धतीची रक्कम खूप कमी ठिकाणी मिळते. आम्ही असा प्रयत्न केलेला आहे की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तर त्या कामगारांना न्याय मिळावा. खरं म्हणजे एक 2011 साली ज्यावेळेस हा कायदा महाराष्ट्रामध्ये हे मंडळ सुरू झालं त्यावेळेला एक स्वातंत्र्य सैनिक होते, ते वसंतदादांच्या बरोबर तुरुंग फोडण्यामध्ये सुद्धा होते, सावंत त्यांचं पूर्ण नाव आता मला आठवत नाही. तर त्यांनी अशी भूमिका मांडली, ते कामगारांचे प्रतिनिधी म्हणून त्या मंडळावर होते. त्यांनी सांगितलं की बांधकाम कामगार नोंदीत असो किंवा नसो, त्याचा जर अपघात झाला तर त्याला तुम्ही किमान 5 लाख रुपये द्यावेत. आज आपण पाहतोय की हे लहरीवर ठरतं. मुख्यमंत्र्यांना वर्तमानपत्रातल्या येणाऱ्या बातम्या दाहकता किती आहे त्याच्यावर अवलंबून असतं आणि अपघातामध्ये 10 लाखापर्यंत मदत झालेली आपण पाहतो. परंतु गेल्या 3-4 वर्षामध्ये सलग 2-3 वेळा पुणे परिसरामध्ये अपघात झाले, त्यावेळेस मात्र या मुख्यमंत्र्यांनी त्या कामगारांच्या कुटुंबियांना कसलीही मदत केली नाही. तर हे असल्यामुळे की त्यावेळेस सावंत यांनी मांडलेली जी भूमिका होती त्याला त्यांनी पाठिंबा दिला नाही, त्यांनी कायदेशीर सल्ला घेतला. जे नोंदीत बांधकामगार नाहीत त्यांना आम्ही मदत देऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलं. आणि असं करत करत त्यावेळेपासून ते आत्तापर्यंत कामगाराचा मृत्यू झाला तर 2 लाख रुपये त्यांच्या कुटुंबियांना द्यायचं आणि अपघाती मृत्यू झाला तर 5 लाख रुपये द्यायचे. त्याच्यात त्या 2 लाखामध्ये सुद्धा त्यांनी घाव घातलेला आहे आणि मंडळाने फक्त 60 वर्ष 50 वर्षापेक्षा पुढे असेल तरच 2 लाख दिले जातील आणि इतरांना फक्त <clears throat> वर्षाला 24,000 रुपये प्रमाणे 5 वर्षे देण्यात येतील आणि अंत्यविधीची 10,000 रुपये रक्कम देण्यात येते. यातला एक महत्त्वाचा भाग असा आहे की एक केस मी आपल्याला सांगतोय की ज्यावेळेस ज्या दिवशी आपण नागपूरला मोर्चा काढला 18 डिसेंबरला, त्याच दिवशी हरियाणा हायकोर्टने एक निकाल दिलेला अत्यंत महत्त्वपूर्ण. एक नोंदणीकृत आई होती, तिने 13 साली नोंदणी केलेली होती. 16 साली तिला कॅन्सर झाला. 16 पासून ती नोंदणी नूतनीकरण करू शकली नाही, म्हणून तिला लाभ देणं हरियाणा अधिकाऱ्यांनी नकार दिला. मग तिच्या मुलानं हायकोर्टपर्यंत धाव घेतली आणि हायकोर्टने शेवटी निकाल दिला की नुकसान भरपाई त्या महिलेला दिली पाहिजे. आणि त्यांनी आपल्या निकालपत्रामध्ये असं नमूद केलेलं आहे की हा जो बांधकाम कामगारांचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये कलम 14 आहे. त्या कलम 14(2) मध्ये अशी तरतूद आहे की एखाद्या बांधकाम कामगारांनी जर सलग 3 वर्षे नोंदणी केलेली असेल तर चौथ्या, पाचव्या, सहाव्या वर्षी त्याला आजारीपणामुळे इतर काही कारणामुळे नूतनीकरण करता आलं नाही, 90 दिवसाचं प्रमाणपत्र देता आले नाही, तर त्यांना ती सूट द्यावी आणि त्यांना लाभ द्यावा. आणि या कायदा कलम 14चा 2चा आधार घेऊन हरियाणा हायकोर्टनी याबद्दल तिच्या मुलाला त्या पद्धतीने तिची नुकसान भरपाई जी आहे ती त्यांना द्यावी लागलेली आहे. आता आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय की आज सगळी बेबंदशाही चालू आहे. या ऑनलाईनमध्ये आचारसंहितेच्या पूर्वीसुद्धा सगळी बेबंदशाही होती. पोर्टलवर जर नाव दिसत नसेल तर नुकसान भरपाई द्यायची नाही. मयत कामगार जर झाला तर त्याचं नूतनीकरण आहे म्हणून त्याला नकार द्यायचा आणि त्यांचे अर्जच दाखल करून घ्यायचे नाहीत. असं मयत कामगारांच्या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात घडलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये हे महाराष्ट्राचं सरकार हे या कायद्याचा अंमलच करत नाही, कलम 14चा वापरच करत नाही. खरं म्हणजे मंडळ जे आहे बांधकाम कामगार मंडळ, मला आश्चर्य वाटतं की जसं मी खोलात जाईन तसा माझ्या असं लक्षात येते की बांधकाम कामगारांसाठी भारत सरकारने केलेला कायदा प्रत्येक कलम हे उधळून लावायचं काम करायला लागले. प्रत्येक कलमाच्या विरोधी यांची वागणूक आहे, प्रत्येक कलमाच्या विरोधी यांची कृती आहे आणि फक्त सगळा कायदा डालून मूठभर बड्या कंत्राटदारांचं भलं करायचं आणि त्यांच्याकडे 15,000 कोटीपर्यंत रक्कम त्यांनी मागच्या वर्षभरामध्ये वळवलेली आहे. संशयास्पद आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, दोषींना शिक्षा झाली पाहिजे. आणि हे जोपर्यंत सोशल ऑडिट होत नाही हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे तोपर्यंत होणार नाही. आणि जर काय विधिमंडळानं ठरवलं या सगळ्या 15,000 कोटीच्या गैरव्यवहाराची चौकशी करायची तर ते होऊ शकतं. <clears throat> तर कलम स्पष्ट आहे की समजा 3 वर्षानंतर सुद्धा त्यांनी जर नूतनीकरण केलं नसेल तर त्यांना लाभ दिला पाहिजे. म्हणून मी आज आपल्याला असं अपील करतोय की त्याचा जो निकाल आहे हरियाणा कोर्टाचा तो मी व्हॉट्सअप ग्रुपवर टाकेन, तसंच या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी टाकत आहे. या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कलमं जी आहेत कायद्यातली, इंग्रजीमध्ये आहेत अर्थात, ती सुद्धा मी टाकतोय आणि ती आपण जरूर पाहून घ्यावीत. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी नूतनीकरण झालेलं नाही म्हणून ज्यांना ज्यांना लाभ मिळालेला नसेल, मग ते अंत्यविधीची रक्कम असेल, 2 लाखाची रक्कम असेल, 24,000 रुपये वर्षाला मिळायची असेल, ती जरूर संघटनेकडे कळवा. आम्ही 2 तारखेला मुंबईत आहोत, कार्यकर्ते येणार आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण संबंधित कागदपत्रे कलर झेरॉक्स पाठवून दिली तरी चालेल, ओरिजिनल कृपया पाठवून देऊ नका. आपल्याकडं आम्हाला जी कागदपत्र पाहिजेत तो मृत्यूचा दाखला, त्याचं किमान पूर्वी काढलेलं बांधकाम कामगारांचं नंबर, कार्डाबद्दल कार्ड असेल तर असेल, नसेल तरी चालेल. आणि वारसदार जे आहेत त्यांची पत्नी असेल, मुलगा असेल, आईवडील असतील, जे कोणी असेल त्यांच्याबद्दलची माहिती त्याच्यामध्ये द्यावी. त्यांनी जरूर आमच्याशी संपर्क करावा. या डिस्क्रिप्शनमधील माहिती जी आहे ती त्यांनी पाहावी आणि काही अडचणी असल्या तरीसुद्धा मी शंकर पुजारी, माझ्या नावचं हे यूट्यूब चॅनल आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. माझा ईमेल ID आहे shankarpujari16 म्हणजे 16@gmail.com. तर आपण त्याच्याशी संपर्क साधू शकता, आमच्याशी संपर्क साधू शकता. तर हे जे यूट्यूब चॅनल आहे ते आपण विनामूल्य असल्यामुळे सबस्क्राईब करावं, लाईक करावं, फॉरवर्ड करावं आणि आपल्या सहकार्याने याबद्दल माहिती द्यावी. ही महत्त्वाची माहितीचा प्रसार आपण करावा एवढी विनंती करून मी आजचं या संबंधीचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद.